बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व.
अ, उद्या दिनांक दहा तारखेला भुसावळ शहरात संतोषी माता हॉलमध्ये भुसावळ विधानसभा मतदारसंघातील शहर आणि ग्रामीण असं म्हण दोन्ही मंडल मिळून अ, कार्यकर्त्यांचा मेळावा आणि आदरणीय खासदार रक्षाताई खडसे आणि आमचे भुसावळ शहराचे लोकप्रिय, भुसावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ सावकारे या दोघांचा आम्ही सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. आणि या सोहळ्यासाठी प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. आमची पूर्ण जय्यत तयारी झालेली आहे, कारण संपूर्ण आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये इथं पुनश्च भारतीय जनता पक्षाचा झेंडा आम्ही रोवल्याशिवाय राहणार नाही आणि विधानसभेवर आदरणीय संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून पुनश्च भाजपाचाच उमेदवार निवडून जाणार अशी आम्हाला खात्री आहे. कारण आणि आदरणीय रक्षाताई खडसे या पहिल्यांदा मंत्रिपद मिळालेलं आहे आणि जळगाव जिल्ह्यातल्या रावेर लोकसभा मतदारसंघातल्या कोणीतरी खासदाराला पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा मंत्रिपद मिळाल्यामुळे आम्ही त्यांचा सत्कार सन्मान केलेला आहे. तसंच संजय भाऊ सावकारे यांनी गेल्या पाच वर्षामध्ये अथक प्रयत्न करून या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामे आणली, हजारो कोटी रुपयाचा निधी आणला आणि संपूर्णकडे विकासाची कामे त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणून आम्ही आता त्याचा उपभोग आम्ही बैठकीत करणार आहोत, पण त्या निमित्तानंच आम्ही त्यांचा सत्कार आणि सन्मान करणार आहे. कारण हा स स- सन्मान जरी संजय भाऊचा होत असला तरी तो कार्यकर्त्यांचाच सन्मान आहे, कारण संजय भाऊंनी नेहमी कार्यकर्त्याचा सन्मान ठेवलेला आहे आणि ते एक विकास पुरुष म्हणून आम्ही त्यांना उपाधी देऊन आम्ही त्यांचा सत्कार सन्मान करणार आहोत. उद्याच्या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व प्र प्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यानंतर चेअरमन आणि जे भारतीय जनता पक्षावर नितांत प्रेम करतात असे नागरिक यांना विनंती आहे की आपण या आपल्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये म्हणजे कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये आपण सायंकाळी पाच वाजता संतोषी माता हॉल इथे हजर राहावे एवढी विनंती करतो. जय श्रीराम.
उद्या सायंकाळी चार वाजता संतोषी माता हॉल येथे भाजपाचा जो मेळावा ठेवण्यात आला आहे, या मेळाव्याला सर्व युवकांनी, शहरातल्या सर्वांनी उपस्थित लावावी ही नम्र विनंती.
उद्या संध्याकाळी पाच वाजता संतोषी माता हॉल, मातृभूमी चौक येथे तालुकास्तरीय सर्व कार्यकर्त्यांचा, युवकांचा, महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. भारतीय जनता पार्टी भुसावळ व तालुक्याच्या वतीने हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. माझी विनंती आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांनी, सर्व युवकांनी, पुरुषांनी, महिलांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित देऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, जेणेकरून आदरणीय आमदार ह्या तालुक्याचे विकास पुरुष संजय भाऊ सावकारे यांचा सत्कार समारंभ, कारण की ह्या तालुक्यामध्ये त्यांनी शहरामध्ये व तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेले आहे. त्यांचा गुणगौरव करण्याकरता आमच्या संपूर्ण भुसावळच्या वतीने, तालुक्याच्या वतीने त्यांचा त्यांचा सन्मान सोहळा, त्याचप्रमाणे आदरणीय केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांचाही इथं सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी माझी सर्व नागरिकांना खूप खूप विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, ही नम्र विनंती.
उद्या भुसावळला विधानसभेचा मेळावा आयोजित केलेला आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, आजपर्यंत झाले नाही असे भुसावळमधील सर्व कामं, विकास कामं जे असतील ते संजयभाऊ सावकारे यांनी पाच वर्षात, दहा वर्षात पूर्ण धडाका लावून पूर्ण भुसावळचा चेहरामोहरा बदलून टाकलेला आहे. आपण सर्व भुसावळचे नागरिक आहोत, आम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहोत. निश्चितच आपण संजयभाऊ यांचा सन्मान करायला पाहिजे, सर्वांची इच्छा आहे. संजयभाऊ यांचा सन्मान सोहळा तसेच आपल्या खानदेश जळगावची ही मान उंचावलेली आहे माननीय रक्षाताई खडसे या केंद्रीय मंत्रिपदी विराजमान झालेले आहेत, त्यांचासुद्धा सन्मान सोहळा आपण भुसावळतर्फे करणार आहोत. सर्व नागरिकांनी या सोहळ्याला उपस्थित राहावे. सर्व पक्षाचे कार्य, आपलं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील त्यांनी सुद्धा या पक्षाला उपस्थित राहा, कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी विनंती करतो.
उद्या दहा ऑगस्ट वार शनिवार या रोजी संध्याकाळी चार वाजता संतोषी माता हॉल भुसावळ येथे भुसावळ तालुक्यातील शहर व ग्रामीण यांचा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही इथं भुसावळ येथे आयोजित केलेला आहे. तरी सदरील मेळाव्यास आम्ही आमच्या तालुक्याचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे यांनी या तालुक्यात आजपर्यंत कधी एवढा निधी कोणाच्या माध्यमातून आम्हाला मिळालेला नाही, एवढा मोठा भरपूर प्रमाणात निधी आज प्रथम आमदार भुसावळ तालुक्याचे ते असतील की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी इथं निधी तालुक्याला उपलब्ध करून दिला, म्हणून आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो या हेतूने आम्ही सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण संजू भाऊंचा सन्मान केला पाहिजे, म्हणून आम्ही संजूभाऊ सावकारे यांचा नागरी सत्कार या मेळाव्यात ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या विभागाच्या खासदार रक्षाताई खडसे या सुद्धा केंद्रीय मंत्री झाल्या आहेत, तरी सर्वप्रथम केंद्रीय मंत्री या मतदारसंघाला मिळण्याचा हा पहिली वेळ असल्यामुळे सर्व मतदारसंघातील लोक आनंदी झाले आहे आणि भरपूर प्रकारच्या आशा या नागरिकांच्या पल्लवित झाल्या आहे आणि भरपूर प्रश्न आपल्या मतदारसंघातील सुटणार आहे. म्हणून अशा आपल्या खानदेश कन्या रक्षाताई खडसे यांचा सुद्धा सन्मान व्हायला पाहिजे अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. म्हणून आम्ही रक्षाताईंचा सुद्धा नागरी सत्कार या निमित्तानं आम्ही इथं ठेवलेला आहे. तरी सर्व तालुक्यातील नागरिकांना मी आवाहन करतो की ज्याप्रमाणे हे दोन्ही नेते आपल्यासाठी आपल्यासाठी विकासाच्या साठी भरपूर प्रकारे निधी देतात, आपल्यासाठी ती मुंबईला झगडून त्यांच्या नेत्यांशी आपले विषय मांडून आपले प्रश्न सोडवतात, म्हणून आपण सुद्धा त्यांचं काहीतरी परतफेड का होईना म्हणून आपण या सदरील सोहळ्यात सर्व नागरिकांनी भरपूर प्रमाणात उपस्थिती द्यावी व सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो, सरपंच असतील, नगरसेवक असतील, शेतकी संघाचे सर्व संचालक असतील किंवा मार्केट कमिटीचे संचालक, या सर्वांना मी आवाहन करतो की सर्वांनी उद्याच्या कार्यक्रमाला सर्वांनी हजर राहावे.
आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमच्या तालुक्यातील तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा काल उद्या दहा तारखेला संध्याकाळीच्या पाच वाजता संतोषी माता हॉलला ठेवण्यात आलेला आहे. आपल्या भागाला प्रदीर्घ काळानंतर जे केंद्रीय मंत्रिपद मिळालं रक्षाताईंच्या हिच्या स्वरूपात, तर त्या त्या पदाचा सन्मान करण्यासाठी व त्या नंतर तसेच आपल्या तालुक्याचे आमदार संजयभाऊ सावकारे यांनी जो तालुक्यामध्ये तालुका क्रीडा संकुल असो, ट्रॉमा सेंटर असो, को कोर्ट असो, असे विविध प्रकारच्या ज्या इमारती असो, काही असो, जो विकास घडवला या दहा ते पंधरा वर्षात, त्या विकासाच्या विकासाच्या एक दृष्टिकोनातून भाऊंचा एक सत्कार करण्यासाठी आम्ही उद्या स सर्वांनी ठरवलेला आहे. त्यानुसार उद्या भाऊंचा सत्कार या कार्यक्रमात होणार आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांना व सगळ्या बंधूंना विनंती करतो की त्यांनी सर्वात जास्तीत जास्त संख्येने तो उपस्थित राहावे ही विनंती.
दिनांक दहा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजेला भारतीय जनता पक्ष भुसावळ तालुक्याचा कार्यकर्ता मेळावा संतोषी माता हॉल येथे आयोजित केलेला आहे. तरी या मेळाव्याला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असे मी सर्वांना आवाहन करतो. एक या मेळाव्यामध्ये आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांची केंद्रीय मंत्रिपदी निवड झाली, याबद्दल त्यांचा सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच आपल्या भुसावळ तालुक्याचे लोकप्रिय सन्माननीय आमदार संजय भाऊ सावकारे यांचा या ठिकाणी भुसावळ तालुक्यामध्ये जो विविध विकास कामांच्या रूपाने त्यांनी जो निधी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिलेला आहे, याबद्दलही त्यांचा सत्कार सन् नागरी सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच नेते उपस्थित राहणार आहेत. यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असे मी सर्वांना आवाहन करतो. जय श्रीराम.
राष्ट्रदेवतांचे हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.